चौबीस घंटा बनाते हम तेरे फन की पहली
संपूर्ण आयुष्यामध्ये रेडिओ सिटी आणि गजाननजी सूर्यवंशी सरांकडून आज जे मला अवॉर्ड भेटलेला आहे, मी रेडिओ सिटी आणि गजानन सरांचे खूप आभार व्यक्त करतो. कारण की सामाजिक कार्य करत असताना कुठल्याही प्रकारचे हे म्हणजे कुणाकडून काही भेटेल, कुणाची कोणतं मानधन वगैरे नसतं आणि ते सामाजिक कार्यकर्ता स्वतःला झिजून घेतो आणि असे अवॉर्ड मिळाल्यानंतर त्याला एक ऊर्जा मिळते आणि काम करण्याची त्याची एक ताकद, एक बळ मिळतं. धन्यवाद रेडिओ सिटी आणि गजानन सर, धन्यवाद सर.
मी आनंद गंगाधरराव तुपदाळे, न- शहराध्यक्ष, काँग्रेस कमिटी, श्री क्षेत्र माहूरगड तथा सामाजिक अ, कार्यकर्ता. अ, रेडिओ अ, सिटीतर्फे गजाननजी सूर्यवंशी सरांचा मला अ, जेव्हा फोन आला की तुमचं अ, अ, रेडिओ सिटी अवॉर्डसाठी तुम्हाला नॉमिनेट केल्याबद्दल मला फोन आला. फोन आल्यानंतर मी लगेच त्यांचे आभार मानले आणि मी सामाजिक कार्यामध्ये गेल्या अ, वीस वर्षापासून अ, सतत मी कार्य करत राहतो आणि करत राहीन. आणि ह्या समाज कार्य करत असताना मला मा माझ्या घरातील जे सदस्य आहेत, माझे आई, माझे मोठे भाऊ, माझे आईसारख्या वहिन्या, माझी पत्नी, माझे मुलं, हे सगळे मला नेहमी प्रेरणा देत राहतात. आणि माझ्या माहूर शहरातील बरेचसे न, खूप अ, तिथले जे नागरिक आहेत त्याचा हमेशा माझ्यावर प्रेम असते आणि मला त्यांची सेवा करायची संधीसुद्धा मला मिळते. कुठं काय असलं तरी मला ते फोन करून कळवतात. म्हणून मी हे रेडिओ सिटी अवॉर्ड जे आहे, मी मा माझ्या संपूर्ण परिवारातील सदस्यांना आणि माहूरकरांना हा अवॉर्ड मी समर्पित करतो आणि रेडिओ सिटी अं, चे मी अ, मनापासून आभार व्यक्त करतो.